pravin darekar यांची पत्रकार परिषद सुरू झालेली आहे, थेट जाऊयात.
मंडळाच्या माध्यमातून हा पोलखोल त्या ठिकाणी महाराष्ट्रातील जनतेसमोर आणला, परंतु ज्या मुंबईकरांच्या श्रमाचा घामाचा पैसा आहे, जो मुंबईकर सकाळी उठून रात्रीपर्यंत घाम गाळतो, कष्ट करतो, त्याच्या टॅक्सेसना विविध कराच्या माध्यमातून महापालिकेला पैसे येतात आणि त्या पैशाच्या जीवावर ह्यांची घरं भरली जातात. नेमकं आमच्या कष्टाच्या पैशाचं होतं काय याचा लेखाजोखा आम्ही मांडतोय आणि या ठिकाणच्या घामाच्या पैशाची कशी लुटमार केली. मग रस्त्यामध्ये आजही खड्डे आहेत, कचरा आजही ठिकठिकाणी आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आजही महिला भगिनी डोक्यावर हंडा कळशा घेऊन वार्ड ऑफिसरवर मोर्चे काढतायत. मेट्रोच्या संदर्भात आज त्या ठिकाणी दिलेल्या वेळेत मेट्रो पूर्ण होत नाही, यांचा अहंकार आढवा येतोय आणि या सगळ्या गोष्टीचा पोलखोल गल्लीबोळात जाऊन त्या ठिकाणी आम्ही करतोय आणि हे अभियानाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्यानं आज या ठिकाणी प्रसाद लाड, राजेश शिरवटकर आणि आमचे आयोजक उबारे वगैरे या सगळ्या मंडळींनी, राहुल वाळून यांनी आज रथ अभियानाचं उद्घाटन माझ्या हस्ते ठेवलं होतं आणि सकाळी हे उद्घाटन होणार आणि पुन्हा एकदा यांचा पोलखोल चेंबूरच्या गल्ली बोळात वाड्या वस त्या ठिकाणच्या वस्त्या वस्त्यांमध्ये जाणार यांनी भयभीत झाले आणि मग त्या ठिकाणी सत्तेतल्या लोकांनी काही गुंड प्रवृत्तींना हाताशी धरून या ठिकाणी दगडफेक केले असा आमचा स्पष्ट आरोप आहे. आम्ही तक्रार दाखल केले, पोलिसांना त्या ठिकाणी सांगितलंय कुठल्याही परिस्थितीत संध्याकाळपर्यंत जर आरोपींना अटक केलं नाहीत तर त्या ठिकाणी पुन्हा आम्ही पोलीस स्टेशनला येऊ, घेराव घालू, मोर्चा काढू आणि जर उद्या कायदा सुव्यवस्था त्या ठिकाणी बिघडली याला सरकार जबाबदार असेल, याला त्या ठिकाणी पोलीस खातं जबाबदार असेल असं नम्रपणे त्यांना इशारा त्या ठिकाणी दिलेला आहे. पोलिसांवर दबाव येत असल्याचं चित्र दिसतंय, पोलीस कुठल्या तरी दबावाखाली वरिष्ठांच्या दिसतायत. मग यामध्ये मला भीती वाटते C C T V footage गायब करतील का? आत्ताच त्यांची भाषा मला तशा प्रकारची वाटते की स्पष्ट दिसत नाही, सी सी टी व्ही स्पष्ट दिसत नाहीत तर लावलेत कशाला? त्यामुळं C C T V footage त्या ठिकाणी गायब करू नये, ते स्पष्ट धुसर करू नयेत आणि पुरावे गायब करू नयेत अशा प्रकारची आपल्या माध्यमातून माझी पोलिसांकडे मागणी आहे. आणि जर या संदर्भातले पुरावे गायब केले, सत्ताधारी पक्षाच्या लोकांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला, सरकारच्या दबावाने जर या ठिकाणी आम्हाला न्याय दिला नाही तर जशास तसं उत्तर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं दिलं जाईल. आम्ही कायदा मानणारी लोकं आहोत, लोकशाही मानणारी लोकं आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलंय, आम्हाला जर त्या ठिकाणी भ्रष्टाचार दिसत असेल तर पोलखोल करण्याची आम्हाला लोकशाहीनं दिलेला अधिकार आहे, तो आम्ही बजावतो. तुम्हाला जर त्याच्यात तथ्य वाटत नसेल तुम्ही उत्तर सभा घ्या, तुम्ही पोलखोल कसं चुकीचं आहे दाखवा. त्यामुळं विचाराला किंवा शब्दांना शब्दांनी उत्तर द्यायचं, अशा दगडफेक करून तुमच्या भ्रष्टाचारावर पांघरून घालता येणार नाही. आणि जर आपण अशाच पद्धतीचं वातावरण गढूळ केलं आणि उद्या भारतीय जनता पार्टीकडून प्रतिकार झाला तर त्याला सरकार जबाबदार असेल, पोलीस जबाबदार असतील.
भाऊ, तुम्ही जी तक्रार नोंद दा- दाखल केली आहे त्याच्याबद्दल गुन्हा दाखल झाला का? आरोपीला कधीपर्यंत अटक करणार याबद्दल पोलिसांनी काय सांगितलं?
पोलिसांनी तक्रार दाखल करून घेतलेली आहे. आम्हाला ते त्या ठिकाणी मनवण्याचा प्रयत्न करत होते की आम्ही कोर्टात जाऊन आदेश घेऊ. मी त्यांना स्पष्ट सांगितलं, अशा प्रकारचं जर तुम्ही चाल ढकल केली तर उद्या त्या ठिकाणी मग आमच्या हातात काय राहणार नाही. तुम्ही कायद्याचं पालन करा. तुम्ही कुठली एखादी दगड दुसऱ्याच्या गाडीवर पडली तर कोर्टाला विचारायला जाता का? म्हणजे दुर्दैवानं पोलीस सरकारच्या एवढ्या दबावाखाली आहेत. मला वाटतं महाराष्ट्राच्या इतिहासात असं कधी झालं नसेल की समोर काचा फुटलेल्या दिसत आहेत, सीसीटीव्ही फुटेज हातात आहे, तरी कोर्टाचं कारण दाखवून सरकारच्या दबावाखाली चालढकल करण्याचा दुर्दैवी प्रयत्न या ठिकाणी दिसतोय. आणि माझं पूर्णपणे आरोप आहे की सरकारचा वारंवार पोलिसांवर दबाव या ठिकाणी येताना दिसतोय.
यात जर का आजपर्यंत अटक नाही झाली तर भाजपची पुढची भूमिका काय असेल?
या ठिकाणी आज संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत अटक झाली नाही, संबंधितांवर कारवाई झाली नाही, उद्या भारतीय जनता पार्टी पुन्हा पोलीस स्टेशनला घेराव घालेल आणि त्या ठिकाणी जमलं तर मुंबईचे सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या भ्रष्टाचाराच्या विरोधात चेंबूर पोलीस स्टेशनला एकवटतील आणि तो जो प्रचंड मोर्चा आंदोलन होईल त्याची जबाबदारी सरकारचीच राहील.
आज इथे कांदिवलीमध्ये पण अशाच.
ज्या दुकानांच्या बाहेर सीसीटीव्ही कॅमेरा आहे ते दुकानं अजूनही बंद आहे. आश्चर्य वाटतंय. म्हणजे ज्या दुकानांच्या बाहेर सीसीटीव्ही कॅमेरा लावले ते दुकानं अजूनही बंद कसं?
खरं म्हणजे मुंबई शहरामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे देण्यासंदर्भात अनेकांनी घोषणा केल्या, टेंडर काढण्याचा प्रयत्न केला, परंतु कुणीही केलं नव्हतं. जे Devendra Fadnavis साहेबांच्या कालामध्ये त्या ठिकाणी मुंबईत गल्लीबोळात सीसीटीव्ही कॅमेरे त्या ठिकाणी बसले. आज असं एकही ठिकाण नाही की त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे नाहीत. पोलिसांनी सांगितलं सीसीटीव्ही कॅमेरे आहेत, परंतु आता त्यांची भाषा मला जी वाटते त्या आरोपींना पाठीशी घालण्याची वाटते की सीसीटीव्ही कॅमेरे पुसट आहेत, कोण दिसत नाही. तो त्यांच्या तपासाचा भाग आहे. मी जास्त खोलात जाऊन विचारलं नाही, कारण तपास प्रभावित होऊ नये यासाठी आम्ही ती काळजी घेतोय आणि त्यामुळे कुठलीही कारणं सांगितली आरोपींना जर पकडलं नाही तर याचे परिणाम त्या ठिकाणी भोगावे लागतील.
सर, जो
आहे की अ, या पूर्ण प्रकरणामध्ये अ, तुम्ही अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करून घेतलाय नंबर एक, आणि दुसरं आता कुणाला संशयितांना किमान ताब्यात घेण्याचं काम किंवा विचारपूस करण्याचं काम पोलिसांनी केलेलं आहे का?
होय, पोलिसांनी तशा प्रकारची प्रक्रिया सुरू केल्याचं मला सांगितलेलं आहे. त्या ठिकाणी आम्ही कोणावर संशय आहे ते क्लिअर कट सांगितलेलं आहे. आमच्या नगरसेविका पालांडे यांनी सत्ताधारी पक्षाच्या विरोधात पोलखोल असल्यामुळं सत्ताधारी पक्षाचाच हात आहे. एकतर त्यांचे कार्यकर्ते थेट किंवा कोणाला तरी फूस मारून अशा प्रकारची त्या ठिकाणी पत्थरबाजी केली असावी, अशा प्रकारचा संशय जबाबात आम्ही त्या ठिकाणी नोंदवलेला आहे. त्या अनुषंगाने पण पोलिसांनी तपासणी करावी अशी त्या ठिकाणी आमची मागणी आहे. उगाच कोणाला तरी मारून मुटकून आरोपी बनवू नये, नाहीतर कुठल्या तरी गर्दुल्ल्याला पकडणार, कुठल्या तरी त्या ठिकाणी नाहक दुसऱ्याला आरोपी दाखवून ह्या ठिकाणी या प्रकरणावर पडदा फाडण्याचा प्रयत्न जर केला तर तो आम्ही चालू घेणार नाही. कारण आम्हाला कुठल्या व्यक्तीविरोधात आमचा लढा नाही, कुठल्या पक्षाविरोधात नाही, या भ्रष्ट प्रवृत्तीच्या विरोधात आमचा पोलखोल आहे आणि त्याच्यामुळं आम्ही जनतेच्या न्याय हक्कासाठी आहोत. या प्रवृत्तीला या ठिकाणी वेळीच आवरण्याचं काम पोलिसांचं आहे, ते त्यांनी प्रामाणिकपणे करावं, कुणाच्याही दबावाला त्या ठिकाणी बळी पडू नये.
तर तुमचा प्रमुख आरोपी याच्यामध्ये किंवा संशयित आरोपी Shivsena शिवसेनेचे कार्यकर्ते स्थानिक असा उल्लेख तुमच्या तक्रारीत आहे.
होय, पहिला आम्ही जो जबाब दिला त्यामध्ये पोलीस अधिकाऱ्यांनी आमच्या पालांडीची स्टेटमेंट घेताना त्यांनी सांगितलं होतं, संशय व्यक्त केला होता, परंतु ज्या वेळेला प्रिंटेड टाईप कॉपी आली त्यावेळेला आम्ही वाचलं तर त्याच्यामध्ये ते नव्हतं. म्हणजे पोलिसांना जबाब घेत असताना जे सांगितलं फिर्यादांनी ते लिहायचं असतं. माझं तर त्यांना विचारणं आहे, तुम्ही का त्या ओळी काढल्या? पुन्हा आम्ही त्या ठिकाणी त्यांना सांगितलं की असं तुम्हाला वागता येणार नाही, जो जबाब आहे त्याप्रमाणे तुम्हाला त्या ठिकाणी तपास करावा लागेल. आणि मग त्यांनी या सगळ्या गोष्टीचा अंतर्भाव आपल्या त्या ठिकाणच्या तक्रारीत दाखल करून घेतलाय.
कोणत्या गोष्टीचा कोणत्या गोष्टीचा अंतर्भाव केलाय?
सर, हिंदी में जानना चाहेंगे, सर, हिंदी में जानना चाहेंगे.
कोणत्या गोष्टीचा अंतर्भाव केलाय ते एकदा सांगा.
अंतर्भाव त्या ठिकाणी आमचा संशय सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्यांवर आहे. आमचा संशय सत्ताधाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली फूस लावून कुठल्या गुंड प्रवृत्तींना हे करायला लावलंय का, हा आमचा आक्षेप आहे. कुठल्या गुंड प्रवृत्तींना त्या ठिकाणी सुपारी देऊन हे काम करवून घेतलंय का?